कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड या महाविद्यालयातील इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेमध्ये यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा व विशेष शिक्षकांचा सत्कार श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळी दत्त उद्योगाचे प्रमुख उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. सन 2025मध्ये झालेल्या 12वी बोर्ड परीक्षेमध्ये श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेत बोर्डामध्ये प्रथम क्रमांक, महाविद्यालयामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवलेल्यांचा सर्व कला, वाणिज्य, विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना गणपतराव पाटील म्हणाले की श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय हे गुणवंत विद्यार्थी घडवणारं संकुल असून क्रीडा क्षेत्राबरोबरच इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावलेत. यामध्ये विद्यार्थ्यांच्याबरोबरच शिक्षकांचेही अथक प्रयत्न आहेत. असेच यापुढे गुणवंत विद्यार्थी या महाविद्यालयातील शिक्षक घडवतील अशी आशा व्यक्त करत शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी सांगितलं. यावेळी उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य श्रीमती विनया घोरपडे, महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.